नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानतर्फे मीरा भाईंदर शहरामध्ये आज एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला होता. गेली अनेक वर्ष, जवळपास वीस वर्षांपासून हा उपक्रम ते राबवत आहेत. नेमकं शालेय विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासासोबतच संस्कृती जोपासण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे. नेमका हा प्रयत्न कसा होता, त्यांनी अनेक विविध स्पर्धा घेतलेल्या आहेत. या स्पर्धांमध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा आज अ, पारितोषिक वितरण सोहळा होता. या सोहळ्याला आपण भेट दिलेला आहे. अनेक मान्यवर सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. नेमक्या या संस्कृती प्रतिष्ठानचं उद्दिष्ट काय आहे आणि या संस्कृती प्रतिष्ठानच्या पुढील वाटचालीच्या नेमक्या योजना काय आहेत आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी ज्योती प्रकाश कुमार राणे. संस्कृती संवर्धन प्रतिष्ठान ही संस्था गेली वीस वर्ष कार्यरत आहे. मी शाळेत शिक्षिका होते त्यावेळेपासून माझा या प्रतिष्ठानशी संबंध आला. मी शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांना बसायला प्रोत्साहन देत होते. रिटायर झाल्यानंतर मला असं वाटायला लागलं की इथल्या मुलांना, मीरा भाईंदरच्या ज्या शाळा आहेत तिथल्या मुलांना सहभागी करून घेतलं पाहिजे, तिथपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. योगायोगाने उज्ज्वला थत्ते मॅडम यांच्याशी माझा संपर्क आला. त्या संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानच्या संयोजिका आहेत. त्यांच्या संपर्कात आल्यामुळे मी त्यांना विचारलं की मला इथे राबवायची ही योजना. तोपर्यंत मला माहिती नव्हतं की भाईंदरमध्ये आधीपासूनच ही योजना सुरू आहे, पण मीरा रोडमधल्या शाळांमध्ये ती पोचली नव्हती. मग मी गेल्या वर्षी कॉस्मोपॉलिटन शाळा जोडून दिली. मी स्वतः त्या विद्यार्थ्यांना शिकवायला जात होते. खूप चांगला अनुभव आला आणि विद्यार्थी मला रामायण शिक्षिका, महाभारतची शिक्षिका म्हणून आता ओळखतात. यावर्षी अजून आम्ही पेणकरपाड्यातली प्रेमा लक्ष्मण विद्यालय ही शाळा जोडून दिली. काशीगावची आदर्श विद्यानिकेतन शाळा ही पण आधीपासूनच जोडली गेलेली होती. आणि खूप एक पुन्हा विद्यार्थ्यांची या निमित्ताने संबंध आला माझा, ती एक माझ्यासाठी आनंददायी बाब आहे. आणि दुसरं म्हणजे खूप संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानची जी योजना आहे की नैतिक मूल्य शिक्षण योजना, ही खरंच खूप उपयुक्त आहे. खरं तर शासनाने सर्व शाळांमध्ये ही सक्तीची केली तरी काही हरकत नाही, म्हणजे तशी करायला पाहिजे. कारण इथे काही धर्म किंवा अंधश्रद्धा असा भाग नाही आहे. म्हणजे संतकथा हे जे पुस्तक आहे तर मला ते फार वाचताना जाणवलं की अरे त्याच्या पाठीमागचं त्यांनी वैज्ञानिक कारणंसुद्धा दिलेली आहेत. म्हणजे कुठेही असं वाटतं ना की संस्कृती संवर्धन प्रतिष्ठान, रामाबद्दलच्या गोष्टी, महाभारताबद्दलच्या गोष्टी म्हणजे देवदेवता आणि त्याच्याबद्दल काहीतरी अंधश्रद्धा पसरवण्याचा काही हेतू आहे की काय, पण तसं अजिबात नाही आहे. उलट खूप चांगली योजना आहे आणि मी परमेश्वर चरणी अशी प्रार्थना करते की देवाने मला ताकद द्यावी, बळ द्यावं.
अ, सर्वप्रथम मी ओळख करून देतो. अ, माझं नाव दयानंद शिवाजी किलचे. मी पालघर विभाग संयोजक आहे. या क्षेत्रामध्ये मीरा रोडपासून ते डहाणूपर्यंतच्या सर्व शाळांमध्ये ही योजना नेण्याचं काम माझं आहे. अ, त्याच्यामध्ये मला ज्योतिताई, संतोष गगनमाले, त्यानंतर पालघरच्या नीमा लोखंडे आणि विरारचे चंद्रकांत नागरे, व्यंकटेश जोशी हे या कामात काम करत असतात. आता आपण जो मुख्य प्रश्न आहे या काळामध्ये की ज्ञान आवश्यक आहे की संस्कार, हे दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जर ज्ञान नसेल तर या जीवनात आपण जगू शकणार नाही, पण संस्कार नसेल तर आपण दुसऱ्याला जगू देणार नाही. आणि संस्कार किंवा संस्कृती म्हणजे काय, तर याचं एक साधारण उदाहरण आहे की आपलं राखून आपल्याकडे आहे तरी दुसऱ्याचं आपण घेतो, ती आहे विकृती. आणि आपलं झाल्यानंतर आपण दुसऱ्याला देतो, आपलं भूक भागली आहे मग आपण दुसऱ्याला देतो, ही आहे प्रकृती. पण आपलं पोट उपाशी असताना सुद्धा दुसऱ्याला आपण दिल देतो, तुकाराम महाराजांचं उदाहरण आपल्याला माहितीच आहे, तर त्याला आपण संस्कृती म्हणतो. तर ही संस्कृती, संस्कार प्रत्येकाच्या जीवनामध्ये आले पाहिजेत. याच्यासाठी या कथातून आपण विष्णुगुप्तांना ऐकलेलं आहे की छोट्या छोट्या गोष्टीतून त्यांनी सांगितलं. तर हाच प्रयत्न आमचा आहे की गोष्टीच्या माध्यमातून संस्कार आणि मूल्यांची जोपासना, आणि हे संपूर्ण शाळांमधून काम चालतं.
संस्कृती संवर्धन प्रतिष्ठान याने त्यानिमित्ताने मला जवळ आणलं. विचार बरेच आहेत, विचार बरेच असतात. आपण जो तो टार्गेट त्यांनी ग्रुप केलेला आहे चौथी ते आठवी, हा एक संस्काराचा ग्रुप असतो, संस्काराचं वय असतं. शालेय पद्धतीप्रमाणे फक्त भौतिक सुखांसाठी जे आवश्यक शिक्षण आहे तेवढं फक्त शाळेतनं दिलं जातं, पण व्यक्तिमत्व सुधारासाठी संस्कार आणि संस्कृतीच उपयोगाची असते. जी पूर्वीचे जे काय संस्कार आपल्यावरती आहेत, आपले संस्कृती आहे, त्याचे शिक्षण देण्याची आता कुठेही सोय नाही आणि ती सोय संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानाने पूर्ण महाराष्ट्रभर आत्ताच कळलेल्या माहितीनुसार अजून तीन प्रांतात ते आहे आणि त्यांचा तो पूर्ण भारतभर प प्रचार करण्याचा विचार आहे. त्यामुळे हे फार एक महत्त्वाचं आवश्यक गोष्ट आहे आत्ता की मुलांना सगळं ज्ञान मिळेल ते फक्त आपल्या भौतिक सुखांच्या पूर्तीसाठी, पण संस्काराच्या पूर्तीसाठी जे ज्ञानवर्धनाचं काम संस्कृती संवर्धन प्रतिष्ठान करत आहे त्याला माझा शुभेच्छा.
अतिशय सुंदर अनुभव. मी गेले वीस वर्ष संस्थेशी संबंधित आहे. सध्या विश्व हिंदू परिषद आणि संस्कृती संवर्धन प्रतिष्ठान याचा विश्वस्त म्हणून कार्य करतो. आज सांगायला आनंद होतो आहे की बाराशे शाळांपर्यंत आपली ही योजना पोहोचलेली आहे. इयत्ता चौथी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना आपण रामायण, महाभारत, संतांच्या कथा आणि क्रांतिकारकांच्या कथा शिकवतोय आणि त्याच्या आधारे त्यांच्यावर संस्कार करण्याचं काम करतोय. एक प्रकारे राष्ट्रनिर्माणाच्या कार्यामध्ये व्यक्ती निर्माण झाला तर अधिक बळ मिळेल या दृष्टीने आपण प्रयत्नशील आहोत. आज महाराष्ट्र, गोवा, राजस्थान, केरळ या चार राज्यांमध्ये आपली योजना सुरू आहे आणि पुढच्या वर्षीपासून अन्य दहा प्रांतांमध्ये सुरू होईल. आपल्या ह्या योजनेमध्ये यावर्षी एक लाख छप्पन्न हजार तीनशे बारा विद्यार्थी सहभागी झाले आणि बाराशे शाळांचा या संपूर्ण योजनेमध्ये सहभाग होता. दोन हजाराहून अधिक शिक्षक या योजनेमध्ये जोडले गेलेले आहेत आणि सेवाभावी वृत्तीने कार्य करणारे अडीच हजाराच्या आसपास कार्यकर्ते आहेत, जे नियमितपणे या संघटनेसाठी, या प्रतिष्ठानसाठी कार्यरत असतात.